ते म्हणतात साम दाम दंड, मग आम्ही काय काकणं घातलेत? आमच्याकडे बी आहेच की ते ते कागलमध्ये साम दाम दंड, इथं काय मुरगुडात काय येत नाही.
संजय दादाला कामाचा माणूस म्हणताय.
कामाचा माणूस तरी आहेच म्हणता येईल हे नाही, म्हणायला लागते आणि ते आम्ही म्हटलंयच शंभर टक्के. आज गोरगरीब तिथं त्या ह्याच्यावरती म्हणजे उदरनिर्वाह करून तो म्हणजे हे करतोय, त्यामुळं असं दादानी कुणाला वाऱ्यावर आजपर्यंत सोडलेलं नाही, हे अखंड कोल्हापूर जिल्ह्याला माहिती आहे.
मुरगुडमध्ये कोणाची सत्ता येईल?
मुरगुडमध्ये शिवसेना भाजपची सत्ता आहे, कारण एखादा विकास गावचा करायचा असेल तर सत्तेतला माणूस लागतो आणि ही दोन्ही पण शिवसेना आणि भाजप ही सत्तेतली आहे. कागलमध्ये एक सत्तेतला आणि एक बिना सत्तेतला ही विकास नाही, ही काहीतरी युवकांची किंवा लोकांची ही फसवणूक आहे. धनुष्यबाण आणि कमळ यावर शंभर टक्के शिक्का मारतो, प्रचंड मताने उमेदवार विजयी होणार, एकवीस झिरो होणार. म्हणजे
गोरगरीब घराण्यातल्या एका ट्रॅक्टर ड्रायव्हरच्या पोरग्याला मंडलिक साहेबांच्या सारख्या या सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलेल्या माणसाला आज दिल्लीपर्यंत नेण्याचं काम या मुरगुड शहरानं केलेलं आहे.
या युतीमुळे समरजित घाटग्यांचा गट संपला असं काय वाटतंय?
आता संपलेलं नाही, आता आहे. तर त्या गटातील लोकांना दोन नंबरच्या फळीला, दोन नंबरच्या आपण जी कार्यरत फळी असते म्हणतो, त्यांना देखील हा निर्णय मान्य नाही. हे आता सगळे चालले, हे मारून मुटकून चाललेला सगळा कार्यक्रम आहे. ज्यावेळी त्यांना कळेल की आपले कार्यकर्ते आता मुश्रीफ साहेबांनी काढून घेतले, त्यावेळी फार मोठा पश्चाताप होईल आणि त्यावेळी रा- समरजित राजेसाहेब एकटेच असतील. इथल्या कागल तालुक्याच्या राजकारणात मंडलिकांना वगळून कुणी राजकारण करू शकत नाही, हे आम्ही किती वेळा दाखवून दिले आणि ह्यावेळी सुद्धा दाखवून देऊ. हत्तीचे बळ बळ आले काय ह्याचं आले, मोठमोठे आम्ही उंट बुडलेले आहेत आणि असल्या शेळ्या जर उत्तर मागायला तर आम्ही ते टिकून घेणार नाही.
काय वाटतंय यंदा मुरगुड शहरामध्ये कोणाचं वार आहे?
शिवसेना भाजपच.
शिवसेना आणि भाजप.
भाजप.
आणि जे दोन गट एकत्र आलेले आहेत, मुश्रीफ आणि समरजित घाटगे, तर त्याचा काय
अहो सहा महिन्यापूर्वी एकामेकाचं कोथळ काढायला उठले ते ते दोन गट.
हम्म.
हे समरजित घाटगे सरळ स्टेजवर म्हणाला आता कोथळा काढायला पाहिजे, हे करायला पाहिजे, ते करायला, आणि कार्यकर्त्यांनी वाऱ्यावर सोडून ती दोघं एकत्र आले.
त्याचा काय या मुरगुड शहरावरती काय परिणाम होईल का?
मुरगुड शहरात असा काही गट नाही हो त्यांचा, कुठे च- दोन चारशे मतं असतील तेवढीच, त्यांचं काय समरजित घाटग्याचं काही हे नाही.
हा.
आणि इथं एकवीस शून्य होणार, वीस शून्य, होय, एकवीस शून्य होणार, वीस प्लस वन एकवीस शून्य होणार.
वीस प्लस वन म्हणजे वीस. काय सांगताय एवढा
होय होय होय, शंभर टक्के.
एवढ्या जनतेचा
शिव कसं आहे माहिती आहे का, मुरगुडमध्ये सर्वात मोठा गट हे संजय दादा मंडलिकांचा आहे.
हम्म.
संजय दादा मंडलिक आणि आता ते खात्याच्या खालोखाल गट आहे तो प्रवीणसिंह पाटलांचा आहे. हे दोन्ही गट एकत्र आल्यामुळे वी- एकवीस शून्य होणार.
विरोधकांच्या काही शिटा येणार नाही तिथं.
विरोधकांचे काय, ते मंत्री आहेत, फिरायला लागलेत, ते प्रयत्न करायला लागलेत, पण त्यांचं काय येणार नाही. शंभर टक्के शिवसेना भाजप आहे.
काय साम दाम दंड भेद वापरून काय होईल काय?
ते म्हणतात साम दाम दंड, मग आम्ही काय काकणं घातलेत? आमच्याकडे बी आहेच की ते ते कागलमध्ये साम दाम दंड, इथं काय मुरगुडात काय येत नाही.
मुरगुडात काय नाही.
हा.
मुरगुड्यात शिवसेनेचा झेंडा फडकणार?
शंभर टक्के फडकणार, शिवसेना भाजपचा झेंडा फडकणार. इथं कसं आहे, संजय दादा मंडलिक आणि प्रवीणसिंह पाटील आजपर्यंतचा इतिहास आहे, मंडलिक आणि पाटील या दोन गटातच हे झालेलं होतं, सत्ता ही दोन गटाकडे जायची. आताही उभारलेत राजेखान जमादार गेल्या वर्षी आमच्या गटात होते, आमच्यातून हे नगराध्यक्ष झाले आणि ते त्यांच्याकडे गेलेत आता.
हा, मुश्रीफांनी म्हटलं होतं की हत्तीचं बळ आल्यासारखं वाटतंय, तर ते काय योग खरं आहे का ते?
कसं आहे, हत्तीचं बळ कशामुळे आलं? कोणतरी एखादा आमच्यातला एक चांगला कार्यकर्ता गेला, मी नाही म्हणत नाही, पण हत्तीचं बळ कार्यकर्ते आणि हे जे आहेत म्हणजे जनता जी आहे ती मंडलिकांच्या पाठीशीच आहे आणि प्रवीण पाटलांच्या पाठीशीच आहे.
काय कुणाचं वार आहे मुरगुडमध्ये यंदा?
नमस्कार, मी बाजीराव बाबू देवटे, कौसात सिद्धू देवटे. वार म्हणलं तर विकास कामाच्या जोरावर आमच्या मंडलिक साहेबाचा वार आहे, त्याच्यात काय दोमता नाही.
विकास कामाच्या जोरावर?
विकास कामाच्या जोरावर.
विकास कामं झाल्यात काय?
विकास कामं म्हणजे लय झाल्यात, कारण शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, अंबाबाईचं देऊळ असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, जागोजागी लाइटिंगची व्यवस्था असेल, अशी कामं तरी काय म्हणजे बोलायचंच काम नाही, एवढी कामं झाल्यात. सत्तर कोटीचं काम झालेलं आहे. त्यामुळं ओनली वन एकवीस झिरो शंभर टक्के माझ्या मताप्रमाणे.
एकवीस झिरो होणार?
होय.
काय सांगतो, एवढी कागल
एवढं म्हणजे तेवढं कामच आहे हो, ज्याचं काम असेल त्याला दाम मिळणारच, त्यात काय दोमता नाही.
आणि मुरगुड मधील सगळी जनता पाठीशी राहणार?
हजार टक्के. हा शब्द आहे धनगराचा. हा, आता जागोजागी आम्ही बघतोय नाही सगळा इतिहास, कारण का लोकांना बी समजायला लागलंय की बाबा कुणाच्या हातून काम होतंय. कारण ज्यावेळी अडचणीचा काळ होता, जिथं गाड्या जाईत नव्हत्या त्या ठिकाणी मंडलिक साहेबांनी रस्ते करून दिले. ज्यावेळी पाणी प्यायला मिळत नव्हतं त्यावेळी पाणी करून दिलं. आता ऑनलाईन आहे सगळं, आता कोणी करू शकतंय, दिल्लीतला माणूस इथं बोलतोय, आता करणं सोपं आहे. पण ज्या काळात अडचण होती त्या काळात आमचे नेते मंडलिक साहेब त्यांनी करून दाखवलं. त्या जोरावरती आता शंभर टक्के आम्हाला रिझल्ट लोक आता सुज्ञ झालेले, त्यामुळे काही अडचण येणार नाही.
विरोधक म्हणतात की काय काम करत नाहीत काय?
अहो, विरोधकांचं कामच आहे, ज्योती आपली बाजू मांडणार, पण आता ज्याच्या बाजूलाच भाजी वाढायचं काम करणार नाही. शेवटी प्रत्येकाला हे असते, पण विरोधकांचे विरोधक काम करतात, त्यांच्याबद्दल आपल्याला कशाला बोलायची काय गरज पडली.
तुमच्या प्रभागामध्ये काय असे कामं झालेले आहेत?
आमच्या प्रभागमध्ये पाच नंबर प्रभाग येतोय आपला.
त्यामुळे तिथं सुद्धा चांगली कामं झालेली आहेत.
हम्म.
संजय दादांच्या नेतृत्वाखाली कामाचा म्हणजे धूमधडाका मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
समाजासाठी वगैरे
समाजासाठी बी चांगला, म्हणजे ज्यावेळी आम्ही आतापर्यंत समाजाशी जे योजना जे निघाल्यात आणि दादांच्या पर्यंत पोहोचलोय, दादांनी ती पूर्ण केलायचं काम केलंय, त्यामुळं काहीच अडचण नाही.
संजय दादाला कामाचा माणूस असं म्हणता येईल?
कामाचा माणूस तरी आहेच म्हणता येईल हे नाही, म्हणायला लागते आणि ते आम्ही म्हटलंयच शंभर टक्के, कारण त्यांनी बराच रोजगार उपलब्ध करून दिला आहे. एवढ्या म्हणजे त्यांचं काम आहे, कारखाना असेल, शाळा असेल, का किती म्हणजे कामगारासनी काम दिलंय बघा की. आज गोरगरीब तिथं त्या ह्याच्यावरती म्हणजे उदरनिर्वाह करून तो म्हणजे हे करतोय, त्यामुळं असं दादानी कुणाला वाऱ्यावर आजपर्यंत सोडलेलं नाही, हे अखंड कोल्हापूर जिल्ह्याला माहिती आहे.
गुलाल कोणाचा असणार यावर?
गुलाल शिवसेनेचा, शिवसेना भाजप दोन्ही युती युती झाल्या, त्यामुळे दोन्हींचं नाव घ्यायला पाहिजे.
शिवसेना आणि भाजप. युवकांचा कोणाला पाठिंबा असेल मुरगूड नगर परिषदेत?
तसं बघायला गेलं तर युवकांचा पाठिंबा हा शिवसेना भाजपला असतो, कारण वीरेंद्र मंडलिक साहेब आणि माजी खासदार संजयदादा मंडलिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स आपली नगरपालिकेवर सत्ता असताना तिने विजयमाला हॉल, आपल्या शिवराशाहीच्या साईडला जो विजयमाला हॉल आहे तिथे दोन वेळा रोजगार निर्मिती तिने ठेवली, त्यामुळे तिथं लोक युवकांनी रोजगार भरपूर मिळाला.
काय विकास कामं झालेत का मुरगुड?
विकास कामं भरपूर झालेला आहेत. आज ह्या वार्डाचा विकास कामाबद्दल तुम्ही बोलायला लागलं तर ही पेटलाईन असेल किंवा पलीकडच्या महालक्ष्मी कॉलनीमध्ये अ, ब- विजयमाला बाग असेल, तिकडं व्यापाऱ्यांसाठी एक कॉम्प्लेक्स एक बांधलेला आहे, तिथं व्यापाऱ्यांनी एक नवीन चालना एक मिळालेली आहे.
मुरगुडमध्ये कोणाची सत्ता येईल?
मुरगुडमध्ये शिवसेना भाजपची सत्ता येणार, कारण एखादा विकास गावचा करायचा असेल तर सत्तेतला माणूस लागतो आणि ही दोन्ही पण शिवसेना आणि भाजप ही सत्तेतली आहे. कागलमध्ये एक सत्तेतला आणि एक बिना सत्तेतला ही विकास नाही, ही काहीतरी युवकांची किंवा लोकांची ही फसवणूक आहे.
काय कारण असू शकतं यामागे?
कारण त्यांच्या पुढच्या काहीतरी घडामोडी असणार. आता एक साधारण उदाहरण करायला गेलं तर गावचा विकास करायचा असेल तर सत्तेवरती सत्ता लागते. जर कागलकरांनी स- सत्तावरती दोघांची आहे, आज बघायला गेलं असं मुश्रीफ साहेबांची सत्ता आहे, संजय दादा मंडलिक साहेबांची सत्ता आहे, मग बिना सत्तेतला माणूस का घेऊन विकास कसा करणार तुम्ही? विकास होईल काय? हे कागलकरांनी पडलेला प्रश्न.
आणि इथं पण एकत्र आलेले आहे मुरगुडमध्ये, तर त्याचा काय परिणाम होईल का?
हा, त्याचा काय नाही, काही परिणाम पडणार नाही, कारण कागल तालुक्याच्या जनतेने ठरवलेलं आहे की कुणाला मतदान करायचं आणि कुणाला नाही.
कारण धोकाबाज हा कायमस्वरूपी देत आलेले आहेत, त्यामुळे मंडलिकांच्या घरात संघर्ष हा राहिलेला आहे आणि ते करतच राहणार.
मुरगुड शहरामध्ये भाजप आणि शिवसेना यांच्या कमळ आणि धनुष्यबाणावर शिक्का बसणार.
धनुष्यबाण आणि कमळ यावर शंभर टक्के शिक्का मारतो, प्रचंड मताने उमेदवार विजयी होणार, एकवीस झिरो होणार म्हणजे होणार.
जी युती झालेली आहे समरजित घाटगेंची आणि मुश्रीफांची, तर त्याचा मुरगुडच्या राजकारणावरती काय परिणाम होईल?
काय काही त्याचा परिणाम होणार नाही. त्यांच्या युतीचा मुरगुडमध्ये काही परिणाम होणार नाही. कारण कोल्हापूर जिल्ह्याचे माजी खासदार कैलासवासी खासदार सदाशिवराव मंडलिकांचं हे मुरगुड हे गाव आहे. त्या गावात त्यांचा जन्म झाला. या गावाची ओळख ही कैलासवासी खासदार सदाशिवराव मंडलिकांच्यामुळे मुरगुड ते दिल्ली इथं पण या मुरगुडची ओळख आहे. आणि कैलासवासी खासदार सदाशिवराव मंडलिक म्हणजे मुरगुड आणि मुरगुड म्हटले की कैलासवासी खासदार सदाशिवराव मंडलिक हे समीकरण आहे. त्याच्यामुळे इथं काय युतीचा त्यांच्या काय फरक पडणार नाही किंवा परिणाम होणार नाही.
मुरगुडमधील जनता यंदा कुणाच्या पाठीशी राहील?
मुरगुडमधली जनता यावर्षी नक्कीच आमचे नेते खासदार संजयदादा मंडलिक आणि प्रवीणदादा पाटील यांच्या पाठीशी शंभर टक्के राहणार, यात काय अडचण नाही.
आणि जर विरोधकांकडून सामदाम दंडभेद
काही उपयोग होणार नाही, कारण का मुरगुडची जनता ही हुशार आहे, शहाणी आहे, त्यासनी चांगलं वाईट कळतंय. म्हणून आज गोरगरीब घराण्यातल्या एका ट्रॅक्टर ड्रायव्हरच्या पोरग्याला मंडलिक साहेबांच्या सारख्या या सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलेल्या माणसाला आज दिल्लीपर्यंत नेण्याचं काम या मुरगुड शहरानं केलेलं आहे. त्याच्यामुळे इथं कुणाचं काय चालणार नाही.
जी युती झालेली आहे मुश्रीफांची आणि समरजित घाटगेंची, तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? याचा काय परिणाम होईल का या निवडणुकीमध्ये?
ती कागलमध्ये जी युती झालेली आहे ही युती कृत्रिम आहे आणि इथं जी आमची युती झालेली आहे ती अतिशय मनाने युती झालेली आहे आणि ती युती जी आहे ती कृत्रिम आहे. आणि ती युती याच्या पाठीमागे आम्ही सुद्धा मुश्रीफ साहेबांच्यावर काम केलेलं आहे. मुश्रीफ साहेब काय आम्हाला नौके नाहीत, आमच्यातनंच तयार झालेलं एक नेतृत्व आहे आणि त्यांची काय हे आहे स्ट्रॅटेजी आहे ते आम्हाला पूर्णपणे माहीत आहे. त्यांनी ज्या विषयासाठी आपण माणूस घ्यायचा आणि वापरून फेकून द्यायचा ही त्यांची एक स्ट्रॅटेजी आहे, हे आम्ही अनुभवलेलं आहे. दोन हजार पंधरा पर्यंत एक मोठा संघर्ष होता, हे तुम्ही देखील अनुभवलं असेल. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याने पश्चिम महाराष्ट्राने त्याचा अनुभव घेतलेला आहे. ज्यावेळी सदाशिव मंडलिक साहेब आमचे होते तोपर्यंत फार मोठा अनुभव हे होता, संघर्ष होता. त्यानंतर कुठेतरी संघर्ष थांबावा आणि कुठेतरी विकासाची गंगा कागल तालुक्यातनं व्हावी, चालू व्हावी, मग यासाठी आम्ही जो दोन पाय माग माग मागं आलो आणि ते सुद्धा दोन पाय मागे गेले, असं दोन पाय मागे गेले असं आम्हाला वाटलं, तर ते दोन पाय मागे गेले नाही, ते चार पाय पुढे आले आणि आमच्या छातीवर यायचे प्रयत्न करत होते. हे आम्हाला नंतर कळालं की गोकुळमध्ये आमच्या वीरेंद्र भायाचा आणि चंदगडच्या दिदींचा आमचा दोन सीटा पराभव झाला आणि त्यानंतर जिल्हा बँकेला सुद्धा आम्हाला वेगळं पॅनल करावं लागलं. जिल्हा बँकेचे इलेक्शन लागले आणि जिल्हा बँकेत सुद्धा आम्हाला त्यांनी हुडकावून द्यायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर सुद्धा आम्ही त्याचं वेगळं पॅनल करून तिथेही आम्ही जिंकलो.
हे ह्यांची एक अशी पद्धतच आहे की जवळ घ्यायचा आणि त्याचा वापर करायचा आणि सोडून द्यायचा, ही एक पद्धत आहे. आता समरजित राजेंना सुद्धा त्याचा अनुभव येईल, त्यांना आता ते बरं वाटायला लागलंय, गुदगुल्या व्हायला लागल्यात त्यांना, त्यांना आता ते त्यांना अनुभव येईल. त्या गुहेत जायची वाट एकच आहे, कारण जाताना त्यांच्याकडनं तो नीलचा दाखला घेऊन यायचा गटाचा. एखाद्या बँकेकडनं कर्ज घेतलं की आपण नीलचा दाखला घेतो, तसं ते त्यांनी नीलचा दाखला गटाचा घेऊन यायचा. त्यांना नंतर कळेल, कारण त्यावेळी वेळ गेली असेल समरजित राजेंनी. अजून देखील समरजित राजेंनी तिथं सांभाळून हे करावं आणि ही इथे कुठेतरी फारकत घेऊन त्यांचा एकदा स्वतंत्र गटाने त्यांनी लढावं, ही आमची आमची एक मंडलिक गटाच्या कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा आहे.
या युतीमुळे समरजित घाटग्यांचा गट संपला असं काय वाटतंय का?
आता संपलेलं नाही, आता आहे. तर त्या गटातील लोकांना दोन नंबरच्या फळीला, दोन नंबरच्या आपण जी कार्यरत फळी असते म्हणतो, त्यांना देखील हा निर्णय मान्य नाही. हे आता सगळं चाललंय, हे मारून मुटकून चाललेला सगळा कार्यक्रम आहे. ज्यावेळी त्यांना कळेल की आपले कार्यकर्ते आता मुश्रीफ साहेबांनी काढून घेतले, त्यावेळी फार मोठा पश्चाताप होईल आणि त्यावेळी समरजित राजेसाहेब एकटेच असतील, त्यावेळी त्यांना काही कळणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून त्यांनी अजून देखील सुधारावं, अजून देखील त्यांनी त्या ह्याच्यातून बाहेर यावं हे इलेक्शन झाल्यावर, आणि स्वतंत्र आपलं अस्तित्व ठेवावं अशी लोकांची सुद्धा इच्छा आहे. तर ते त्यातनं बाहेर येतील ह्या चक्रव्यूहातनं, हे आमच्यासारखं आम्हाला वाटत नाही.
आणि जे इथं जे फुटून गेलेले आहेत मुश्रीफ गटाकडे राजेखान जमादार, तर त्यामुळे काय या निवडणुकीमध्ये काय परिणाम होईल?
हम्म. मंडलिक गटाचं आणि मंडलिक घराण्याचं चोवीस तास दार उघडं असतं, कोण आला आणि कोण गेला ह्यात काय आम्हाला फरक पडत नाही. आमचे जे आमचे आमचे होते ते आमच्याकडे राहिलेत. आपण चुरमुरं घेतो आणि चालतो आणि त्याचा बडण करतो, असे आमच्याकडे आता हे सगळे चाललेले चिरमुरे आहेत. शंभर चाळ्या लावून आता चाललेले चिरमुरे आहेत का नाही सगळं, ते कोण आमच्यातनं कोण गेलेलं नाही, ते आमचे नव्हते ते गेले, तेव्हा काय फरक पडणार नाही. हा त्यांचा तिसरा चौथा गट असेल, पुढच्या वेळी तुम्हाला दुसरे वेगळे कुठेतरी असतील ते, त्यामुळे ते काय फरक पडणार नाही. त्यांचा मोठा मताधिक्याने पराभव होईल.
मुश्रीफ म्हणतात की हत्तीचं बळ आहे.
हत्तीचं बळ आलं आणि ह्याचं बळ आलं. इथल्या कागल तालुक्याच्या राजकारणात मंडलिकांना वगळून कुणी राजकारण करू शकत नाही, हे आम्ही किती वेळा दाखवून दिले आणि ह्या वेळी सुद्धा दाखवून देऊ. हत्तीचं बळ बळ आले काय ह्याचं आले, मोठमोठे आम्ही उंट बुडलेले आहेत आणि असल्या शेळ्या जर उतार मागायला तर आम्ही ते टिकून घेणार नाही.